सर्किट बेंच खरोखर छत्रपती शाहू महाराजांचं बघ, त्यावेळचे चरित्र वाचून, त्यांचे विचार बघून आज सरन्यायाधीश गवईंनी जी सही केली, हा अभिमान वाटावा. हा त्यावेळचे शाहू महाराजांचा आपल्या हा काय विचार होते त्यावेळेचं, त्यांनी ते वाचून सगळा सही करण्याचे कारण म्हणजे छत्रपती शाहू महाराज. आज त्यांनी नाव घेतलं, आम्हाला अंगावर काटा आला, अभिमान वाटला. माझ्या राजाच्या इथं माझा जन्म शाहूनगरी कोल्हापुरात झाला, का आम्हाला अभिमान वाटणार नाही? खरोखर राजा असावा तर असा जनतेचा राजा आणि ह्यालाच म्हणायचा राजा. आज तुला सांगतो, आज त्यावेळेला स्वतःच्या इस्टेटीवर कर्ज करून शाहू महाराजांनी काय काय माझ्या कोल्हापूर जिल्ह्यासाठी केलं नाही सांग की. आज आठवण काढली तर वाईट वाटते, त्यांचं काय अस्तित्व ठेवायला लागल्यात. आज शाहू मिल घे, त्या तुला सांगतो साठमारी घे, पाण्याचा खजिना, आंबा घे, रंकाळा घे, 12 जातीचे बोर्डिंग्स घे, धरण घे आणि काय करायचं त्या रेल्वे, विमानतळ, काय त्यांचे विचार होते. आज त्यांचे चित्रपट आज गवई साहेबांनी त्यांना आज त्यांची सही करून त्यांच्या मनाला, आत्म्याला शांती दिली. खरोखरच आज मी त्या सरन्यायाधीश सर गवई साहेबांना माझा सॅल्यूट आहे. विजय साळोखे सरदार कोल्हापुरात मला अभिमान वाटला. माझ्या राजा असावा तर असा असावा, माझ्या राजाचं कार्य आणि त्याचे विचार. हां बघ ना, 100-100 वर्षापूर्वी त्यांनी हा विचार मांडलेले होते आणि ते आज सही झाले. आणि काही आज आपल्या लोकांनाच आपली किंमत नाही. आज उत्तर प्रदेशमध्ये बघ ना, मायावतीने जिल्ह्याला नाव माझ्या शाहू महाराजांचं दिले आणि आमच्या इथंही त्याचा विसर पडायला आला. आज फिल्म इंडस्ट्री बघितली, बघितलंच ना कोल्हापूर हां जिल्ह्याचं नाव. आज बाबूराव पेंटर घे, बालजी पेंढारकर घे, अनेक आहे ते, दौलतराव भोसले, शिक्षण मंत्री केशवराव भोसले, हां अनेक आहे. तुला सांगतो की बघ ना, आज अत्ताउल्ला खान, हां संगीत सम्राट, हां असे अनेक होऊन चांगले चांगले लोक कोल्हापूरमध्ये गेले. आज त्या कोल्हापूरचं नाव देशामध्ये किती आज नाव असते आणि आज आपल्या लोकांना त्याचा विसर पडायला लागला. माझी लोकांना विनंती आहे, कमीत कमी त्यांची आठवणी म्हणून ह्या जागृत ठेवल्या पाहिजेत. काल गवई साहेबांना माझा अनेकदा माझा मानाचा त्यांना सलूट देतो. खरोखरच त्यांनी माझ्या राजे छत्रपती शाहू महाराजांचं नाव घेऊन त्यांचं चरित्र वाचून माझ्या कोल्हापूरला न्याय दिला. असंच माझं कोल्हापूर मोठं व्हावं हीच माझी मनापासून इच्छा आहे आणि आपल्या जनतेनं अजून वेळ गेल्याने शहाणं व्हावं आणि ह्यातच मोठा माझ्या कोल्हापूरचा अभिमान मला, माझा जन्म इथं झाला, माझ्या शाहूनगरी झाला आणि राजा असावा तर असा असावा. बघ, असंच मला मला अभिमान वाटला म्हणून मी त्यांना अनेकदा सल्यूट माझ्या राजाला पण करतो आणि माझ्या गवई सर न्यायाधीश गवई साहेबांना पण मी करतो की त्यांनी माझ्या कोल्हापूरला न्याय दिला. जय हिंद, जय महाराष्ट्र. विजय साळोखे सरदार, कोल्हापूर.